सेवा, समर्पण आणि स्वाभिमानाचा आवाज. प्रभाग सोळा अ मधून संतोष म्हस्के मैदानात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सोळा अ मधून अनुसूचित जातीचे उमेदवार म्हणून श्री संतोष प्रभाकर म्हस्के नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत. मामुर्डी, किवळे, विकासनगर, आदर्शनगर, रावेत आणि गुरुद्वारा परिसरातील जनतेच्या विश्वासावर उभे असलेले ते एक सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत. गेल्या वीस वर्षांपासून इंटरनेट आणि केबल व्यवसाय सक्रिय असलेले संतोष म्हस्के हे प्रभागातील रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी, स्वच्छता, आरोग्यसेवा या मूलभूत प्रश्नांवर ठाम भूमिका मांडत आहेत. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी उपयुक्त योजना, युवकांसाठी क्रीडांगण आणि व्यायामशाळा तसेच मोफत हॉस्पिटल, मोफत शाळा आणि हरित गार्डन हा त्यांच्या विकासाचा संकल्प आहे. सेवा, समर्पण आणि प्रामाणिकपणा हेच माझे राजकारण या विश्वासासह त्यांनी जनतेकडे एक संधी मागितली आहे. याविषयी त्यांच्याशी पी सी सी न्यूजने थेट संवाद साधलाय. पाहुयात सविस्तर काय म्हणाले.
काय सांगाल, प्रभाग क्रमांक सोळा मधून आपण निवडणुकीला इच्छुक उमेदवार म्हणून समोर जात आहात. काय नेमकं या प्रभागातील समस्या आहेत, काय अडचणी आहेत आणि काय आपण घेऊन समोर जाणार जनतेसमोर?
नमस्कार, मी अ, संतोष प्रभाकर म्हस्के, प्रभाग क्रमांक सोळामधून बी जे पीकडून उम इच्छुक उमेदवार म्हणून लढणार आहे. छान प्रश्न आहे तुमचा दादा, की प्रभागामध्ये काय समस्या आहेत. एवढ्या समस्या आहेत ना की जर तुम्ही पाहिलं तर सात वर्ष जे नगरसेवक होते ना ते नव्हतेच इथे. फक्त इलेक्शन झालं त्यानंतर जे गायब झालेत ते गायबच झालेत. समस्या एवढ्या आहेत ना की आमचा विकासनगर जो आहे त्याला साधं एक मुतारी सुद्धा नाही आहे सार्वजनिक. अजून रेड झोन पडल्यामुळं डेव्हलपमेंट नावाचा प्रकारच नाही आपल्या इथे. त्यामुळं सुविधा म्हणजे सांगण्याचं म्हणलं की एक मोठी लिस्ट आहे, आपल्याला आजचा वेळ कमी पडेल त्या हिशोबाने, पण थोडक्यात आपले जे आहेत ते तुम्हाला सांगितलं.
आपण प्रभाग क्रमांक सोळा मधून निवडणुकीला समोर जात असताना या जनतेला हवा त्या पद्धतीचा नगरसेवक, त्या नगरसेवकाचा आपण जर पाहिले तर नंतर दोन हजार वीस पासून आपण समाजकार्याचा वसा वारसा आपण घेऊन या प्रभागात सेवा करत आहात. तर नेमकं या सगळ्या सेवा करत असताना आपल्याला या प्रभागात काय काय अडचणी आहेत निर्माण झालेल्या पाहायला?
खरं म्हणलं तर समाजकारण हे मला लॉकडाऊन नंतर समजलं. लॉकडाऊनमध्ये जे परिस्थिती पाहिली ती म्हणजे न सांगण्यासारखी आहे की मी एक सामान्य घरामध्ये असून मला ज्या गोष्टी वेळेवर भेटल्यात त्या गोष्टी करोनानंतर जे भेटत नव्हत्या ते मी जवळून पाहिलेत. आणि माझा व्यवसाय केबलचा आणि इंटरनेटचा असल्यामुळे तो एकदम जवळून मी पाहिलाय. जे गव्हर्नमेंटचे जे किट येत होते ते ते सुद्धा लोकांना भेटत नव्हते. त्यावेळेस मला असं वाटत होतं की मी काहीतरी ह्यांना करायला पाहिजे.
त्या हिशोबाने मी ह्या गोष्टीला हे केलं आणि प्रयत्न करतोय की पुढे कसं जायचं.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसच्या दरम्यान महानगरपालिकेच्या ज्या विकास निधी हे मोठ्या प्रमाणात रावेत या प्रभागाला देण्यात आलं होतं. परंतु जर आपण विकास नगर हे रावेतचं परिसरात एक सहभागी असणारा एक भाग आहे आणि त्यामध्ये जर कधी विकास नगर फक्त विकास नगरच का, तिथला विकास हा प्रचंड थंडवलेला पाहायला मिळतो. त्या संदर्भात काही नगरसेवकांनी, माजी नगरसेवकांनी काही काम केलं का, असे विकास काम मोठ्या प्रमाणात काही करून पाहिलं तुम्हाला मिळालं का?
त्या खरं म्हणलं की तमाम जनतेला माहिती आहे की ह्या सात वर्षामध्ये कधीच नगरसेवक जो झालेले आहेत ते आले नाहीत. आणि तुम्ही छान मुद्दे मांडलेत की बाबा विकासनगर नाव असून विकास का झाला नाही, तर सर्वात मोठा कारण हेच आहे की आमच्या इथे रेड झोनचं जी टलकती तलवार आहे, लटकती तलवार, त्याच्यामुळे डेव्हलपमेंट नाही. तुम्ही जर खरंच पाहिलं तर सगळंच डेव्हलपमेंट रावेतलं होते, पण आपल्या इथे होत नाहीये. तर मला असं वाटतं की मी जर कधी भविष्यात नगरसेवक झालो, होणार हे शंभर टक्के आहेच, पण झालो तर पहिला मुद्दा हा करणार की आपल्या भागामध्ये डेव्हलपमेंट फक्त एकाच कारणामुळे आहे, तो जो आहे फक्त रेड झोनमुळे.
या प्रभागातले तुमच्या प्रामुख्याने प्रामुख्याने येणारे असे कोणते महत्वाचे मुद्दे आहेत की त्यावर तुम्हाला निवडणूक लढवायची?
मला असं वाटतं की खूप सारे मुद्दे दादा. पहिली गोष्ट तर साधं हॉस्पिटलासाठी जाण्यासाठी आम्हाला इथून पिंपरी चिंचवडला जावं लागतं. महत्त्वाचा मुद्दा माझा आहे की हॉस्पिटल खूप गरजेचं आहे आपल्या इथे. साधं कुठं आग लागली तरी अग्निशामक नाही आहेत माझ्या प्रभागामध्ये, त्यांना यायला जेवढा वेळ लागतोय तो सुद्धा नाही आहे. तर मी तर म्हणाल की भरपूर आहेत. ह्या दोन गोष्टी सांगून किंवा मी ह्या दोन गोष्टीवरती पुढे जाणार नाही. मला भरपूर काम करायचं, फक्त एक संधी पाहिजे मला, जे मी अपेक्षा करतो की माझी मायबाप जनता देणार मला.
तर यामध्ये एक मुद्दा असाही होतो की प्रत्येक उमेदवार अं, ह्याच पद्धतीने सांगतो की मी असं करेन, मी तसं करेन. तुमच्यामधलं असं काय वेगळेपण आहे की तुम्हाला जनतेने निवडून दिलं?
खरं म्हणलं तर चांगला प्रश्न तुम्ही सांगितलं दादा, पण मी इथे जन्म घेतलेला आहे. मला माहिती आहे की या खालून कशी परिस्थिती निर्माण होते. मी सोन्याचा चमचा घेऊन नाही आलोय आणि मी खालून आलोय, तर मला माहिती आहे की काय बेसिक नीड आहेत. मी साधंच तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो दादा. पहिलीमध्ये जाण्यासाठी सुद्धा दहा ते पंधरा हजार डोनेशन द्यावं लागतं.
सकाळी आठ वाजता जाणारा माणूस संध्याकाळी आठ वाजता येतो, त्याला घेणं देणं नसतं कोण काय येते, पण तो विचारामध्ये एवढा गुंतलेला असतो ना, आणि त्याच्या घरी कोणी आजारी पडलं ना, त्याला डोक्यावरती जेवढे भार पडतात पैशाचे, तर मला असं वाटतं की मी या सगळ्या गोष्टी मला जाणून जवळून माहिती आहेत, त्यामुळं मला पब्लिक खरंच मला निवडून देतील.
तुम्ही पब्लिकला ह्या तुमच्या अ, विजयासाठी सहभागी करून घेण्यासाठी काय तुम्ही पब्लिक जनतेला काय आव्हान कराल?
मला एक संधी हवी आहे, मी बोलून नाही तर करून दाखवणार मधला आहे. फक्त माझ्या जनता मायबापला एवढंच विनंती करतो की एक संधी नव्या युगाला, एक संधी नव्या पर्वाला फक्त.
खूप.